Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशात आणीबाणी जाहीर केली. इंदिरा गांधी यांच्या या निर्णयाला आज पंधरा वर्ष पूर्ण झाले. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वर्तमानपत्रामध्ये आणीबाणीच्या मुद्द्यावर लेख लिहिला आहे. या लेखात त्यांनी आणीबाणीवर टीका करत काही जुन्या कटू आठवणी सांगितल्या आहेत. व्यवस्था आणि लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या काँग्रेस पक्षाने लिहिलेल्या या अध्यायाला पन्नास वर्ष झाली एवढेच म्हणावे लागेल. हिंदी भाषा सक्तीचं कारण हे पूर्णपणे चुकीचं आहे, संवेदनशील शास्त्रीय आहे. मी आज जो कोणी आहे तो माझ्या मराठी मातृभाषेमुळे. माझ्या आईची भाषा मराठी, माझ्या गावाची भाषा मराठी, माझ्या तालुक्याची, जिल्ह्याची, राज्याची भाषा मराठी आहे. हिंदी भाषा लहानपणापासून शिकायची सक्ती कशासाठी? मी मराठीचा ग्रॅज्युएट असून मराठीतूनच शिक्षण पूर्ण केलंय. मराठी इतकं सुंदर वाङ्मय दुसऱ्या भाषेत नाही. काही असो, पण हा निर्णय मागे घ्या. मुख्यमंत्र्यांना आणि भाषा सक्ती करणाऱ्यांना, कमिटीच्या सदस्यांना ही नम्र विनंती आहे की हिंदीची सक्ती करू नका, हा निर्णय मागे घ्या, असं ते म्हणाले. महाराष्ट्रात जेवढे घोटाळे सुरू आहेत त्यांची तुलना जगातील कोणत्याही घोटाळ्यांसोबत होणार नाही. अत्यंत हाय लेव्हलचा घोटाळा सुरू आहे. एकोणीस दिवसांपासून देवेंद्र फडणवीस, अजित पवारांच्या उपस्थितीत समृद्धीचे उद्घाटन झाले. इगतपुरी ते आमने या ठिकाणांची आजची परिस्थिती पहा, सर्व ठिकाणी खड्डे पडले आहेत. हा ड्रीम प्रोजेक्ट होता, पण आताही या ड्रीम प्रोजेक्टमध्ये पन्नास टक्के घोटाळा आहे. या ड्रीम प्रोजेक्टचा अर्धा पैसा निवडणुकीत मत विकत घेण्यासाठी, आमदार खासदार विकत घेण्यासाठी, शिवसेना आणि काँग्रेसची लोक विकत घेण्यासाठी हा सर्व पैसा ठेकेदारांकडून बाहेर आला आणि तो खर्च झाला, असे संजय राऊत म्हणाले. अजित पवारांनी किरीट सोमय्यांना मशिदीत जाऊ नये असं स्पष्ट शब्दात सांगितलं. त्यांच्या मशिदीत जाण्यामुळे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो, असे दादांनी स्पष्ट केले. किरीट सोमय्या हे काही ठिकाणी मशिदीत जात असल्याचे समोर आले आहे. मशिदीवरील भोंग्यासंदर्भात सोमय्या यांनी यापूर्वी सुद्धा आंदोलन केलं होतं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा मस्जिदीवरील भोंग्याविरोधात भूमिका घेतली होती. त्यानंतर राज्यात आंदोलन पेटलं होतं. तर काही बॉलिवूड सेलिब्रिटी गायकांनी सुद्धा भोंग्याविरुद्ध समाज माध्यमांवर मत व्यक्त केले होते.
भाजपच्या राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी दोन दिवसापूर्वी पुणे रेल्वे स्थानकाचं नाव बदलण्याची मागणी केली होती. त्यांनी पुणे रेल्वे स्थानकाचं नाव बदलून बाजीराव पेशवे यांचं नाव दिल्याची मागणी केली होती. मेधा कुलकर्णी यांनी ही मागणी केल्यानंतर आता त्यांचे राजकीय पडसाद उमटण्यास सुरुवात झाली आहे. मेधा कुलकर्णी यांच्यावर समाजाच्या वेगळ्या स्तरातून जोरदार टीका झाली. पुणे स्थानकाच्या नामांतराच्या वादावर आता पोस्टर वॉर सुरू झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून शहरात विविध ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यांनी मेधा कुलकर्णी यांच्यावर बॅनरच्या माध्यमातून टीका केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंचाहत्तर रोजी देशात आणीबाणी जाहीर केली होती. इंदिरा गांधी यांच्या या निर्णयाला आज पन्नास वर्ष पूर्ण झाले. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वर्तमानपत्रामध्ये आणीबाणीच्या मुद्द्यावर लेख लिहिला आहे. या लेखात त्यांनी आणीबाणीवर टीका करत काही जुन्या कटू आठवणी सांगितल्या आहेत. देशातील एका काळ्या कुट्ट्या अध्यायाला आज पन्नास वर्ष झाली. त्याला सुवर्ण महोत्सव म्हणायचे तरी कसे? महोत्सव हा चांगल्याचा करायचा असतो, त्यामुळे संविधान आणि व्यवस्था आणि लोकशाही पायदळी पायदळी तुडवणाऱ्या काँग्रेस पक्षाने लिहिलेल्या या अध्यायाला पन्नास वर्ष झाली एवढेच म्हणावे लागेल. जुने दिवस कधी विसरायचे नसतात. इराण इस्रायल संघर्ष थांबायची सध्या चिन्ह दिसत नाहीत. या दोन्ही देशात संघर्ष सुरू असतानाच अमेरिका सुद्धा त्यात उतरली आहे. या युद्ध भडकू नये यासाठी सर्वच देश प्रयत्न करत आहे. शांततेसाठी बोलणी सुरू असली तरी हल्ले प्रतिहल्ले सुरूच आहे. युद्धांचे परिणाम आता भारतावर सुद्धा दिसू लागले आहे. पेट्रोल, डिझेल आणि गॅस सिलेंडर महागण्याचा दावा करण्यात येत असतानाच आता तेलाच्या किमती वाढल्या आहेत. सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर ताण येणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना रोडकरी सुद्धा म्हटलं जातं. त्यांच्याकडे वाहतूक मंत्रालय असल्यापासून देशात रस्त्यांचे जाळे तयार झाले आहे. ग्रीन कॉरिडॉर पासून ते समृद्धीपर्यंत विविध महामार्गांनी चाकांना मोठी गती आली आहे. दोन शहरांमधील अंतर कमी झाले आहे. इंधनाची आणि वेळेची बचत होत आहे. दरम्यान नितीन गडकरी यांनी टोल नाक्यांच्या कंत्राटदार कंपन्यांचे चांगलेच नाक टोचले आहे. त्यांच्या वक्तव्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यांनी कंपन्यांना सज्जड दम भरला आहे.
गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी या वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत आहेत. यांनी काही दिवसांपूर्वी सातारा जिल्ह्यातील फलटण येथील यशवंत सहकारी बँकेत मोठा घोटाळा घातला आहे असा आरोप केला होता. या बँकेत अनेकांच्या नावावर खोटे अर्ज दाखवण्यात आले आहे असं त्यांनी म्हटलं होतं. तसेच अनेक ठेवीदार मला भेटत आहेत. ठेवीदारांच्या पंचवीस वर्षांपासून या बँकेत ठेवीदारांच्या ठेवी आहेत, त्या पैशांची हमी नाही, लोकांना पैसे मिळण्यासाठी फेऱ्या माराव्या लागत आहे असा मोठा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर आता मेधा कुलकर्णी यांनी मोठी मागणी केली आहे. पुणे रेल्वे स्थानकाला नामांतर करण्यात यावं, या रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे याचे नाव द्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. आगामी काळात कोणत्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते, त्यामुळेच राज्यातील सर्व पक्ष तयारीला लागले आहेत. मुंबई पालिकेची निवडणूक सध्या सर्वच पक्षांसाठी फार महत्त्वाची आहे. ठाकरे गट, शिंदे गट आणि भाजपसाठी तर ही निवडणूक प्रतिष्ठाची ठरणार आहे. त्यामुळे महायुती ही निवडणूक एकत्र लढणार की महायुतीचे घटकपक्ष सर्व स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जाणार याबाबत अनेकांची उत्सुकता ताणली गेली आहे. दरम्यान आता याबाबत महायुतीची भूमिका समोर आली आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.